श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दिवाळीची सुरुवात धनतेरसने होत असली तरी हिंदू धर्मात धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी वा गाय आणि वासऱ्याची पूजा करण्याची पद्धत आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी वसुबारस आपण साजरा करणार आहोत. वसुबारस सणाची पूजा आणि पद्धत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हिंदू धर्मात साजरा होणारा महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी होय. दिवाळी किंवा दीपावली या सणाचे प्रत्येकाला उत्सुकता असते. दिवाळी हा सण अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी ओळखला जातो. दिवाळीला संपूर्ण घर दिव्यांनी तसे फुलांचं तोरण माळेने सजवलं जातं. वसुबारस या सणाला देखील खूप महत्त्व आहे. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य धन त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोउत्सव द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गायीची पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. घरातले लक्ष्मीचे आगमन व्हावे ह्या हेतूने या दिवशी सत्वधेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. हिंदू धर्मामध्ये गायीला माता म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. गाय ही सात्विक आहे, म्हणजेच आपल्या सवासाने दुसऱ्यांचं पावन करणे. तसेच गाय ही आपल्याला दूधाने समाजाला बलिष्ठ करते, शेताला खत देऊन पौष्टिक देते. त्यामुळे पूजनाद्वारे गायीचे सात्विक गुणांचा स्वीकार केला जातो. ज्याच्याकडे घरी गुरे वासरे आहे त्यांच्याकडे ह्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवासनी बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळदू कुंकू फुलं वाहून चाऱ्याने फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरंजाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. हा दिवसापासून रांगोळी काढण्याची सुरुवात देखील होते. पुष्कळ स्त्रिया या दिवशी उपवास देखील करत असतात. गहू मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकर व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून पूजा करतात. गाय आणि वासराची पूजा केल्यानंतर गो उत्सवाची कथा ऐकावी आणि वाचावी लागते. ही कथा अशी आहे की समुद्र मंथनाच्या वेळी अमृतासह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यासह पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमान्यता म्हटले गेले, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या. या पाच कामधेनूतून नंदा नावाची धेनूला युधिष्ठिर ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजेच शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथनातून अनेक रत्न निर्माण झाली, त्यापैकी कामधेनू हे रत्नही आहे.
मान्यतेनुसार या दिवशी विष्णूची काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येतात आणि त्या तरंगा विष्णू लोकातील कामधेनू अवतरित करते. या कारणामुळे गायीची पूजा देखील केली जाते. तर या दिवशी घरातील सुवासिनींनी आपल्याला आपल्या मुलासोबत जाऊन ज्या गायीला वासरू आहे त्यांची पूजा करून त्यांना प्रार्थना करायची आहे, कारण की गाय ही आपली आई आहे आणि ते तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवतांचा समावेश आहे. म्हणून आपण या सणाच्या अगोदर गायीला खूप महत्त्व देत असतो आणि गायीला प्रार्थना करून आपल्याला तिच्याकडनं आशीर्वाद प्राप्त करायचा असतो. म्हणून या दिवशी स्त्रिया व्रत करून गायीची पूजा करून या व्रताची सांगता कथा ऐकून करत असतात. काही भागामध्ये आपल्या घरातील मुलाबाळांवरून देखील दिवा या दिवशी ओवाळला जातो. अशा प्रकारे आपल्याला गोद्वादशीचा उत्सव साजरा करायचा आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये वसुबारस विषयी योग्य माहिती मिळाली असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.